आज आपल्याला चेस म्हणजेच बुद्धीबळ हा खेळ कसा खेळायचा, याच्या गोट्या कशा मांडायच्या आहेत किंवा कशा प्रकारे राजा आणि वजीर जो आहे तो चालवायचा आहे, याचं प्राथमिक ज्ञान जे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आज आपण याची मांडणी कशा प्रकारे करायची हे आपण बघूया. सगळ्यात पहिले तुम्हाला जे समोर हा जो स्क्वेअर दिसत आहे यामध्ये छोटे छोटे 64 स्क्वेअर आहे. 64 म्हणजे 1 2 3 4 5 6 7 8, 8 जे आहेत ते उभे आहेत आणि आडवे सुद्धा काय आहे 8 आहेत. असे टोटल किती आहेत असतात, किती आहेत बेटा? 64 स्क्वेअर आहेत. स्क्वेअर म्हणजे काय, तर या ठिकाणी एक चौरस दिलेला आहे, त्या चौरसामधून आपल्याला खेळायचं आहे. हा बुद्धीबळ खेळ आपल्या कॉन्सन्ट्रेशनसाठी खूप महत्वाचा आहे. जेव्हा तुम्ही खेळ खेळता त्यावेळेस बाकीच्या सगळ्या गोष्टी विसरून आपण काय करतो, खेळाकडे लक्ष देतो. त्यामुळे आपला मेंदू जो आहे तो कॉन्सन्ट्रेशन करणे शिकतो आणि हळूहळू आपलं चांगल्या प्रकारे कॉन्सन्ट्रेशन होऊ शकते. तर बघूया आपण बुद्धीबळ हे मांडणी कशी करायची. सर्वात अगोदर ओळख करून घेऊया. यांना काय म्हणायचं आहे, ज्या आडव्या लाईन दिसत आहे त्यांना आपण फाईल्स म्हणतो, उभ्या लाईन दिसत आहे त्यांना आपण रँक्स म्हणतो आणि ज्या तिरप्या लाईन दिसत आहे यांना आपण डायगोनल्स म्हणतो. दिसला? ह्या ज्या आहेत ना त्या डायगोनल्स आहेत. त्यानंतर बघूया याची ओळख करून घेऊया. तर यामध्ये सर्वात मोठा आणि पॉवरफुल व्यक्ती जो आहे तो आहे किंग. या ठिकाणी बघा पांढऱ्या रंगाचा आणि काळ्या रंगाच्या गोट्या आहेत. या ठिकाणी व्हाईट लिहिलं आहे म्हणजे या ठिकाणी व्हाईट कलरच्या या ठिकाणी ठेवलं आहे आणि ब्लॅक लिहिलं असल्या कारणाने या ठिकाणी ब्लॅक लिहिलं आहे. ज्या ठिकाणी व्हाईट आहे तर व्हाईट जी गोटी असेल किंवा व्हाईट जे असेल तर हा राजा जो आहे तो काळ्या रंगाच्या स्क्वेअरमध्ये ठेवायचा आहे. आलं लक्षात? आणि जर या ठिकाणी काळ्या रंगाची गोटी असेल तर या ठिकाणी राजा जो आहे तो कुठे ठेवायचा आहे तुम्हाला? पांढऱ्या रंगाच्या स्क्वेअरमध्ये ठेवायचा आहे. समजलं? आता तुम्हाला राजाची ओळख झालेली आहे. हा किंग आहे हा हा पांढरा असल्या कारणाने आपण या रंगवलेल्या किंवा काळ्या रंगाच्या याच्यामध्ये ठेवणार आहोत. त्यानंतर दुसऱ्या नंबरचा आहे आपला वजीर. याला क्वीन सुद्धा म्हणतात. हा सगळ्यात पॉवरफुल वजीर आहे. या खेळाच्या मध्ये याचं खूप महत्व आहे. समजलं? हा जो आहे तो ठेवायचा याच्या बाजूने. कशाच्या बाजूने? राजाच्या बाजूने. हा ठेवला इथं वजीर. आलं लक्षात? त्यानंतर या साईडने सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, त्याचा वजीर जो आहे तो त्याच्या बाजूने ठेवायचा आहे राजाचा. आलं लक्षात? वजीरची गोटी समजली काय? त्यानंतर समजत आहे तुला युग, समजत आहे बेटा? त्यानंतर आपल्याला पुढचं घ्यायचं आहे क्वीन म्हणजेच वजीर झाला. त्यानंतर बिशप घ्यायचा आहे. बिशप या ठिकाणचे दिसले आहे तुम्हाला, हे बिशप असतात. हे बिशप या ठिकाणी ठेवायचे आहेत. ठीक आहे. या साईडने एक बिशप आणि या साईडने एक बिशप. आता तू ठेव बरं आयुष तिकडचे बिशप. बिशप समजले तुला? ठेव. गुड. बिशप समजले? आता बिशपची मांडणी अशी केली आहे आपण. त्यानंतर घ्यायचे. आलं लक्षात? त्यानंतर येतात रूक. रूक मीन्स हाती. दिसला का हत्ती तुम्हाला? हे जे दोन बाजूचे ते कोण आहेत? हत्ती आहेत. ठेव बरं बेटा युग, ये बरं इकडनं हत्ती ठेव, त्याच्या बाजूने त्याची मांडणी कर. तू पण ठेव असता तिकडनं दोन हत्ती ठेवायचे तुला. हा, अशा प्रकारे याची मांडणी झालेली आहे. समजलं का तुम्हाला? आता त्यानंतर जे उरलेले आहेत ना त्यांना काय म्हणायचंय? पॉन म्हणायचं आहे, म्हणजेच प्यादे. पॉन म्हणजे काय? प्यादे. तर त्या प्याद्यांना समोर घ्यायचं आहे. जसे सैनिक लढतात त्याप्रमाणे प्यादे जे आहेत ते समोर समोर लढत जातात. तर आपण बघूया प्यादे सुद्धा ठेवायचे तुम्हाला. ठेव बेटा युग प्यादे समोर एक एक. हा, छान ठेवा.
राजे समोर ठेवायचे.
The breath of the breeze.
ठीक, आलं लक्षात तुमच्या? तर अशा प्रकारे आपण चेस खेळाची मांडणी जी आहे ती करून घेतली. बुद्धीबळ खेळताना मांडणी सुद्धा योग्य प्रकारे झाली पाहिजे, नाहीतर खेळाचं जे आहे ते त्याची मांडणी समजली आहे का तुम्हाला? पुन्हा एकदा सांगते, यामध्ये 64 स्क्वेअर असतात आणि 64 स्क्वेअर मध्ये आपल्याला हे जे आहे फाईल, रँक्स आणि डायगोनल्स असे अशा प्रकारे त्याच्यात बॉक्सेस आहेत आणि त्यामध्ये सर्वात महत्वाचा असणारा राजा, किंग, त्यानंतर क्वीन, क्वीन मीन्स वजीर, त्यानंतर कोण आले? घोडे. आलं लक्षात? नाईट, नाईट मीन्स काय? घोडे. आले का घोडे? हे दोन दिसतात तुम्हाला घोडे टाईप. आणि शेवटी लास्ट मध्ये कोण आहे? आपले हत्ती. तर अशा प्रकारे याची आपण मांडणी करून घेतलेली आहे. आता कशा प्रकारे आपण त्याची चाल खेळू शकतो, पुढे कसं खेळायचं?
वजीर, वजीर, वजीर. हा उंट, घोडे, हे घोडे, हत्ती हे.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day, whispering pines, secrets.